चार एप्रिल रोजी जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये नयब तहसीलदारांचं एक फिर्यादेवरून गुन्हा दाखल झाला होत्या गुन्हा चिटिंग आणि फोर्जरीचं होत्या आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस लोकांनी तहसीलदारांचं बनावट पत्र महानगरपालिकेला सबमिट केलं आणि त्यांच्याकडनं जन्मदाखला प्राप्त करण्याचे प्रयत्न केला याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला होता याच्या अनुषंगाने त्रेचाळीस लोकांपैकी पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सी बीला ट्रा इग्व्हिस्टिगेशन ट्रान्सफर केलं आणि पस्तीस लोकांकडनं माहिती असं प्राप्त झालं की पस्तीसच्या पस्तीस लोकांनी एका वकिलांक दोन वकिलांकडं पूर्ण वक्त त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्म दाखला काय लोकांना पासपोर्टसाठी काय लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काय लोकांना भविष्यात काय कॅस्ट का विषयासाठी काय लोकांना आणखीन काय विषयासाठी त्यांना पाहिजे होत्या की वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला की कशा तरी म्हणजे ही तहसीलदारांचं एन ओ सी भेटल्यानंतर सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखला भेटेल त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉरमॅट होत्या ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायच्या होत्या त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंटआउट काढलं आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म पूर्ण फिल झाल्यानंतर त्याने स्वतःहून सही केलेलं आहे फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट देखील बनवला होता तहसीलदार जलगाव म्हणून ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होत्या आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केला ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेला आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्यांना तीन दिवसाचं पी सी भेटलेलं आहे आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिस भगवान त्या राहणारा शाहू नगर जलगावचा आहे दोन दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक मान्यार वय सव्वीस वर्ष हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे भाऊ <laughs> महापालिकेमध्ये जन्ममृत्यू दाखल्याच्या ज्या नोंदी असतात तिथं तहसीलदारांच्या बनावट स्वाक्षरीचे प्रकरण दाखल झाली त्यापैकी त्रेचाळीस जी नाव आहे ती बनावट स्वाक्षरीने होती आणि त्याच्यात बांगलादेशींचं कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त केला जातोय काय सांगतो महापालिकेमध्ये आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास त्रेचाळीस म्हणजे प्रथमदर्शी अजून त्रेचाळीसच आहेत तर ती नावं म्हणजे त्यात बनावटसं आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असता पन्नास होत्या त्यातले सात जिनेन आहेत पण तपासणी करताना त्रेचाळीस जी नावं आहेत त्रेचाळीस जे असे लोक आहेत की ते सगळे बनावट आहेत त्या सह्यासुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे मग अशी शंकेला तर कारण ठरलं आहे की खरं बांगलादेशी इथे आलेले आहेत की काय आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशी सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट होतं आहे सापडतं आहे त्यावरून असं वाटतं आहे की खरंच इथे बांगलादेश येऊन वास्तव्य करता आहेत प्रथमदर्शी असं दिसतंय आहे आणि म्हणून त्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे सखोल चौकशी सुरू आहे पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे उद्या किरीट सोम्यासुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचलात तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी चौकशी करण्यापेक्षा माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळगावला येत आहेत पोलिसांनी मात्र नकार दिलेला आहे बांगलादेशशी काही संपर्क संबंध नाही असे पोलिसांनी मला वाटतं असं डाऊट आहे आणि महापालिकेचे जे कागदपत्र तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला ते सगळ्या बनावट सह्या आहेत मग या सह्या कुणाच्या आहेत कोण लोक आहेत हे या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे थोडी सखोल चौकशी करावी लागेल त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल हो हे स संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही एटीएसकडे दिली गेली पाहिजे काय वाटतं मला असं वाटतंय प्रथमदर्शी तर मला असं वाटतंय की सगळं प्रकरण आता ए टी एस हँडल करत आहे मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी एटीएसची चौकशी करते मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल सरकारमध्ये तुम्ही निर्णय मी मान्य गृहमंत्री मान्य मुख्यमंत्री आहेत त्यांना मी उद्या या संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलणार आहे त्यांना भेटणार आहे उद्या कॅबिनेट आहे त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईल आणि चौकशी एस आर टीकडे द्यावी अशी मागणी करेल खडसेंचा एक Press the bell icon on the YouTube app and never miss another update. Mm -hmm.